सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा 25 ते 50% कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी 20,000पासून पुढं तर चारचाकी 50,000पासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता: कोन्नूर पार्क, कबनूर चंदूर रोड, इचलकरंजी. प्रोप्रायटर राजूभाई अजगर. संपर्क 8055810910 आणि 9860785786. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण. इचलकरंजी महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीत प्रभाग क्रमांक 15 अ मधून नागरिकांचा मागास प्रवर्ग NBC राखीव जागेसाठी निवडून आलेले भाजपचे उमेदवार राजू आप्पासो पुजारी यांच्या जात प्रमाणपत्रावरून वाद निर्माण झाला असून पुजारी यांनी खोटं जात प्रमाणपत्र सादर करून निवडणूक लढवल्याचा गंभीर आरोप माजी नगरसेवक रवींद्र लोहार यांनी आज पत्रकार परिषदेत केला. राजू आप्पासो पुजारी यांनी निवडणूक अर्जासोबत उपविभागीय अधिकारी इचलकरंजी यांनी ऑक्टोबर 2010 रोजी दिलेला धनगर 29 या जातीचं प्रमाणपत्र सादर केलंय. हे प्रमाणपत्र मिळवताना त्यांनी सप्टेंबर 2009 रोजी मिळालेला कथित वडिलांचा शाळा सोडल्याचा दाखला वापरलाय. मात्र प्रत्यक्षात हा दाखला त्यांच्या रक्ताच्या नात्यातील नसलेल्या आणि एकसारखं नाव असलेल्या व्यक्तीचा असल्याचा आरोप माजी नगरसेवक रवींद्र लोहार यांनी केलाय. त्याचबरोबर पुजारी हे मूळचे कर्नाटक राज्यातील एकसंबा तालुका चिक्कोडी सदलगा इथले रहिवासी असून तिथं त्यांची वडिलोपार्जित शेतजमीन आणि घर आहे. तसंच ते कर्नाटक राज्यातील अधिकृत मतदार असून त्यांचं नाव कर्नाटक विधानसभा मतदार यादीत नोंदवलेलं आहे. असं असताना महाराष्ट्र राज्यातील आरक्षणाचा लाभ घेण्यासाठी त्यांनी बेकायदेशीर मार्गाने जात प्रमाणपत्र मिळवल्याचं देखील लोहार यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. दरम्यान नामनिर्देशनपत्र छाननीच्या वेळी रवींद्र लोहार यांनी लेखी आक्षेप नोंदवत उमेदवार महाराष्ट्रातील रहिवासी असल्याबाबत शंका व्यक्त केली होती. त्यावेळी पुजारी यांनी नामनिर्देशन पत्रासोबत इचलकरंजी महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 15 मधील मतदार यादीची उपायुक्तांकडून प्रमाणित प्रत सादर केल्याचा युक्तिवाद उमेदवारांच्या वतीनं ॲडव्होकेट PL काळे यांनी केला. त्याला अनुसरून नामनिर्देशन छाननी अधिकाऱ्यांनी कागदपत्रांची तपासणी करून महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम निवडणूक नियम 9 नुसार सर्व पूर्तता झाल्याचं नमूद करत डिसेंबर 2025 रोजी दाखल केलेलं नामनिर्देशन पत्र वैध असल्याचा आदेश पारित केला, असं ज्येष्ठ नेते पुंडलिकभाऊ जाधव यांनी सांगितलं. मात्र जात प्रमाणपत्राच्या गैरवापराचा मुद्दा अद्याप प्रलंबित असून या प्रकरणी जात पडताळणी समिती, पोलीस प्रशासन आणि महसूल विभागाकडून पुढील चौकशी होणार का, असा सवाल देखील त्यांनी आज पत्रकार परिषदेत उपस्थित केला.
त्याचबरोबर राजू अप्पासो पुजारी यांनी जाणून बुजून खोटी माहिती आणि चुकीची कागदपत्र सादर करून शासकीय यंत्रणेची दिशाभूल केली असून स्वतःला लाभ मिळवण्याच्या हेतूनं आरक्षण आणि जात प्रमाणपत्र व्यवस्थेचा गंभीर गैरवापर केला असल्याचं देखील सांगितलं.
मी रवींद्र गणपती लोहार, नगरसेवक, माजी नगरसेवक. राजू अप्पासो पुजारी हा व्यक्ती आपल्या वडिलांचा साम्य नावाचा दाखला गोसवाडामधनं अवेलेबल कवा 2010 साली अवेलेबल केला आहे आणि तोच हा इलेक्शनला दाखला माझा ओरिजिनल दाखला आहे म्हणून त्यानं इलेक्शनला वापरला आहे. खरं आमचा अंदाज आहे की तो दाखला त्याचा खोटा आहे आणि हा रहिवासी एकसंब्या कर्नाटकातला हा रहिवासी आहे आणि हो जात आमची धनगर आहे म्हणून तिथला त्याचा वडील कर्नाटकातला जन्म आहे आणि माझा महाराष्ट्राचा वडिलाचा जन्म झाला आहे म्हणून सांगून हा दाखला त्यानं समितीला बोगस दिला आहे. ही जात पडताळणी चौकशी करावी कसून.
कर्नाटकचा एक दाखला दाखवते आणि शिरोळ तालुक्यातला एक दाखला दाखवते.
कर्नाटकातला एक दाखला दाखवतोय आणि शिरोळ तालुक्यातला एक दाखला दाखवतोय.
ते मयत आहेत काय?
त्यांचे वडील मयत आहेत.
दाखला जोडलेला जिवंत आहे.
आणि आता दाखला जोडलेला
तो व्यक्ती जिवंत आहे.
तक्रार कुठे केलाय?
तक्रार जात पडताळणीमध्ये आम्ही केल्या.
नाही जर झालं तर?
आम्ही न्यायालयात जाऊ.
शिवसेना भारतीय जनता पार्टीची युती आणि वरिष्ठांच्या आदेशावरून आम्ही इचलकरंजीमध्ये महानगरपालिकेची निवडणूक लढवली. सदरच्या निवडणुकीमध्ये शिवसेनेचे अधिकृत उमेदवार रवींद्र लोहार हे 15 नंबरमधून उभा होते. त्यांच्या विभागामध्ये मित्रपक्षांनी देखील त्यांच्या विरोधात त्यांच्या चिन्हावर उमेदवारी दिलेली होती. त्यामुळे तिथं मित्रत्वाची लढाई झाली. त्या लढाईमध्ये आमचे उमेदवार हारले हे आम्हाला मान्य आहे, परंतु समोरचा जो उमेदवार होता त्या उमेदवारानं बेजबाबदारपणानं कर्नाटकातली आणि दुसरीकडची आपली स्वतःची वारसदार नसलेली माणसं वडिलांच्यापासून शाळेच्या दाखल्यापासून मतदान कार्डापर्यंत आधार कार्डापर्यंत भोगस लाईन सगळी तिथं आणून दिलेली आहे. आणि अशा माणसाचा जात पडताळणी न होता जर अर्ज छाननीत राहत असेल तर याच्या पाठीमागं कोणती ताकद लागली की भोगस दाखले मिळावेत, भोगस माणसं उभा करावीत आणि बेजबाबदारपणानं ही सगळी निवडणूक करावी, ही माणसं कोण आहेत हे देखील पाहणं अत्यंत गरजेचं आहे. खरं म्हणजे या सगळ्या गोष्टी वरिष्ठांना माहिती नसतात, पण खालच्या लेवलला अधिकारी आणि स्थानिकचे लोक संगनमत करून जर असा काही कारभार करणार असतील तर सामान्य माणसाला त्यांच्या जातीमध्ये म्हणजे मागासवर्गीय असेल, BC असेल, OBC असेल, अन्य जातीमध्ये या सगळ्या लोकांच्यावर हा अन्याय होतो. आणि म्हणून ही बेजबाबदार माणसं कोण आहेत हे पाहणं अत्यंत गरजेचं आहे, ह्यांना न्याय देणं अत्यंत गरजेचं आहे. कारण आता महापालिकेला असं झालं, नगरपालिकेला असं झालं, आता जिल्हा परिषदेला देखील तोच प्रकार काही ठिकाणी चालू आहे. बऱ्याच ठिकाणी लोकांनी मतदानावर बहिष्कार देखील घातला आहे. याकडं निवडणूक आयोगानं गांभीर्यानं पाहणं अत्यंत गरजेचं आहे. आणि याच्या पाठीशी कोण अधिकारी आहेत आणि या अधिकाऱ्यांना कोणी आदेश दिले हे असू देत दाखले द्या म्हणून, ह्याची इन्क्वायरी होणं अत्यंत गरजेचं आहे. जर आम्हाला यावेळी न्याय मिळाला नाही तर आम्ही प्रसंगी हायकोर्टात जाऊ आणि न्याय घेतल्याशिवाय राहणार नाही, ही आमची भूमिका आहे शिवसेनेची.